नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी आपलं स्वागत करतो A I Marathi या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवरती. लाडकी बहीण योजनेची तुमची के वाय सी झालेली आहे की नाही हे तुम्ही तुमच्या मोबाईलमधून चेक करू शकता. एकदम सोपी पद्धत सांगतो. आणि सर्वात महत्त्वाचं, सर्व लाडक्या बहिणींना पुढील दोन महिन्यामध्ये ई के वाय सी करणं बंधनकारक आहे, तर जो काही योजनेचा लाभ आहे तो मिळणार आहे. अगोदर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतात. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वात प्रथम तुमच्या मोबाईलमधून Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरती यायचं. वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ई के वाय सी पूर्ण कसा करण्यासाठी जो बॉक्स दिला आहे त्यावरती क्लिक करायचा आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे येणार आहात. इथे आपल्याला लाभार्थी आधार क्रमांक विचारला जाईल, म्हणजेच लाडक्या बहिणींचा इथे आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कॅप्चा विचारला आहे, जे अक्षर नंबर आहेत ते आहे तसे तुम्हाला टाकायचे आहेत आणि मी सहमत आहे यावरती टिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवावरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी पाठवावरती जर तुम्ही क्लिक केले तर तुम्हाला असं यायला पाहिजे, वॉर्निंग आलेले आहे की या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. असं जर वॉर्निंग येत असेल तर लक्षात ठेवा, तुमची के वाय सी पूर्ण झालेली आहे. तुम्हाला आता काही काळजी करण्याची गरज नाही आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही चेक करू शकता तुमच्या आधार नंबरवरून की तुम्ही के वाय सी केलेले आहे का नाही. तर आपली के वाय सी लवकरात लवकर जे आहे ते तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही तुमची के वाय सी झालेली आहे का नाही ते तपासू शकता. के वाय सी कशी करायची आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवला आहे. यूट्यूबवरती जाऊन तुम्ही तो सर्च करा A I Marathi official, तुम्हाला व्हिडिओ भेटेल आणि हा व्हिडिओ पाहून आपली के वाय सी पूर्ण करून घ्या आणि इतरांनासुद्धा शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.